नागपूरच्या एका कंपनीमध्ये भीषण स्फोट झालाय. बाजारगावमध्ये ही कंपनी होती, तिथं हा स्फोट झालेला आहे. बाजार बाजारगाव इथल्या सोलार एक्सप्लोजिव्हमध्ये मध्यरात्री स्फोट झालाय. स्फोटात एकाचा मृत्यू झालाय, सतरा जण जखमी झालेत. काम सुरू असताना प्लांटमध्ये धूर निघत असल्याचं लक्षात आल्यावर कामगारांना बाहेर काढण्यात आलं आणि त्यामुळं मोठी दुर्घटना टळली. सोलर एक्सप्लोजिव्ह ही दारुगोळा बनवणारी मोठी नामांकित कंपनी आहे. सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं स्फोट झाला होता आणि त्यामध्ये नऊ जणांचा मृत्यू झाला होता.
Nagpur जिल्ह्यातील Amravati महामार्गावर असलेल्या सोलार एक्सप्लोजिव्ह या कंपनीमध्ये मध्यरात्री स्फोट झाला. या स्फोटाची भीषणता एवढी होती की जी आपल्याला दिसून येत आहे की हा मोठा जो पिल्लर आहे, हा संपूर्ण सिमेंट कॉन्क्रीट आणि लोखंडी सळईचा जो पिल्लर आहे तो महामार्गावर येऊन पडलेला आहे. आपण पाहू शकतो की इकडे जे आहे ते कंपनीची जागा सुरू होते, इथे फेन्सिंग आहे, त्यानंतर सोलार प्लांट आहे. अ, या सोलार प्लांटचंही नुकसान झालेलं आहे कारण मोठ्या प्रमाणात, आणि पलीकडे जो आहे तो प्लांट असल्याची, अ, जो एक्सप्लोजिव्ह जिथे, अ, मोठा स्फोट झाला ते स्पॉट जे आहे ते इथून जवळपास दोनशे ते तीनशे मीटर अंतरावर आहे. आणि स्फोटाची भीषणता किती होती ते आपल्याला या दृश्यांच्या माध्यमातून दिसून येत आहे की मोठा, अ, कं-, तिथून तीनशे फूट किंवा तीनशे मीटरपेक्षा जास्त अंतरावर असलेल्या या महामार्गावर येऊन हा मोठा पिलर पडलेला आहे. त्याचबरोबर इकडे खाली देखील जे आहे ते मोठ्या प्रमाणात लोखंडी पाईप आणि, अ, जो मलबा आहे त्याचा ढिगारा आहे स्फोटाचा तो इथे येऊन पडलेला आहे. सुदैवाने या स्फोटानंतर Amravati महामार्गावर जाणाऱ्या एखाद्या प्रवाशाला कुठली इजा झालेली नाही, हे सुदैवच म्हणावं लागेल. मात्र अशा प्रकारच्या घटना होऊ नये यासाठी भविष्यातही सुरक्षेचे उपाय आणि काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, बाजारगाव, Nagpur.
मधल्या काळामध्ये मागच्या डिसेंबरमध्ये अशीच दुर्घटना झाली होती, त्याच्यामध्ये सुद्धा सोलारमध्ये तिथे नऊ लोक मृत्यू पावले होते, अनेक जखमी झाले होते. त्याच्यामुळे वारंवार या ज्या घटना एक्सप्लोजिव्ह फॅक्टरीमध्ये ज्या घटना आहेत त्याच्यामुळे एक भीतीचं वातावरण या संपूर्ण भागामध्ये आहे. ठीक आहे, नोकरीसाठी जे लोकांना जावं लागतं, तरी पण ज्या पद्धतीनं सेफ्टी नॉर्म्स पाळायला पाहिजे त्या पद्धतीनं सेफ्टी नॉर्म्स रा-, राज्य शासनाने सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे की प्रत्येक एक्सप्लोजिव्ह फॅक्टरीमध्ये सेफ्टी नॉर्म्स व्यवस्थित पाळले पाहिजे, जेणेकरून अशा दुर्घटना आपल्याला टाळता येईल. याच्या बाबतीत सुद्धा कंपनीनी आणि त्याचबरोबर.